चुना म्हणजे नेमकं काय आणि त्याचं मुख्य काम काय आहे?
हम्म तर चुना म्हणजे कृषी चुना हा प्रामुख्याने असतो कॅल्शियम कार्बोनेट म्हणजे C A C O three.
अच्छा, चुनखडी किंवा डोलोमाइट खडकांमधून मिळतो हा?
हो, आणि त्याचं सर्वात महत्वाचं काम आहे जमिनीची आम्लता कमी करणं, म्हणजे जमिनीचा पीएच वाढवणं. हे त्याचं प्राथमिक काम.
ओके, म्हणजे ज्या जमिनी आम्लधर्मी आहेत, साधारणपणे पीएच सहा पॉईंट शून्यच्या खाली असतो बऱ्याचदा, तिथे चुना जास्त उपयोगी पडतो.
अगदी.
पण फक्त पीएच वाढवण्यापलीकडे अजून काही फायदे आहेत का? म्हणजे आपल्या माहितीत काही विशिष्ट परिणाम किंवा आकडेवारी आहे का?
हो, आहेत ना. बघा, पीएच वाढला की जमिनीत अडकलेली पोषक तत्व, उदाहरणार्थ फॉस्फरस किंवा मॉलिब्डेनम, ती पिकांना मिळायला लागतात.
अच्छा, म्हणजे त्यांची उपलब्धता वाढते.
हो, आणि शिवाय चुना कॅल्शियमचा पण एक चांगला स्रोत आहे. कॅल्शियम पेशींच्या भित्तिका मजबूत ठेवतो.
हं.